Hello hello, चला पोरो नमस्कार. हां, जॉईन व्हा सर्वांनी. पहा लक्षात घ्या, डॉक्युमेंटबद्दल आपल्याला बोलायचं जरासं. अनेक पोरांचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर SCBCचं काय, आणि म्हणून त्या विषयाला अनुसरून आपण लाईव्ह आलोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की दलिंदराव, तुमचं तुमच्यावर लक्ष नसल्यामुळं लोकं तुम्हाला लक्षात ठेवत नाहीत. मग पहिलं काम आहे आपलं लक्ष आपल्या लक्षावर पाहिजे. बाबा ह्या नोकरीनं आपलं चित्र बदलणार आहे, आपल्या घराचं सर्वत्र सर्व काही बदलणार असेल तर थोडं सिरियस व्हायचं शिका. आता अनेक दलिंदर आहेत, माया नावात चूक झाली, माया बारावी माया बापाच्या नावात चूक झाली. अरे तर मग दलिंदर तोंड्या, तर तुला एवढी अक्कल पाहिजे की तू 12वी पास झाला कधी, तुला फॉर्म भरताना एक वर्ष होऊन गेले ना आता तुला आठवले त्याच्यात चूक आहे म्हणून. मग तू ह्या लाईफबद्दल सिरियस नसेल तर भविष्यात तू काय सिरियस होणार आहे आणि त्यामुळं काय लोकं सिरियस होतील. त्यामुळं पहिली गोष्ट आहे की आपल्याला काय करायचे ते लक्षात घ्या. पहिल्यांदा लक्षात घ्या, फॉर्म भरताना हे जे पोर आहेत आपले इकडे पहा, हे यांनी कुठलाही ताण घ्यायचा नाही. फॉर्म भरण्याचा कालावधी वाढणार आहे, लक्षात घ्या. महत्त्वाची गोष्ट पुन्हा, तुम्हाला कास्ट काढायला 350 रुपये, बरोबर आहे, आणि अतिरिक्त 200, याच्यापेक्षा अधिक पैसे 550पेक्षा अधिक, बरोबर आहे का रे? हां हां, तर हो ना, मग NCLला 200 घेणार आहेत आणि कास्टला 350, म्हणजे 550 रुपये तुम्हाला भरायचे आहेत.
200.
याच्यापेक्षा जास्त कुठल्याही एजंट बिजंटला पैसे द्यायचे नाही, कळलं का? आता हे प्रत्येकजण पोलीस भरती म्हणल्यावर मही ब्याज घे, माहीत असं आहे, माहीत तसं आहे, ये बोकांडीवर बसायला, हे कारण सीझनच चालू झालं तुमचं. लुटायचा सर्वात प्रोफेशनल धंदा म्हणजे पोलीस भरती. MPSCवाले भाऊ इकडे उतरले आता, आणि आम्हाला माहिती तुमची MPSCची बरोबरी नाही का होऊन, तर त्या दलिंदरा काल इकडे पैसा आहे, माप जास्त आहे, प्रत्येकजण उतरला. हा, आता तुला कळायला पाहिजे, तू सीझन धरलं त्याने, सीझन वळू हे तू आता तुला पोळ्याला पळवायला ते प्रत्येकजण, चल माझ्यासोबत. तर पहा लक्षात घे, सांगायचं तात्पर्य 550 रुपये तुला खर्च येणार आहेत. आगाव काही बेजार व्हायचं नाही. त्या ठिकाणी गेला, आपलं काम आहे डॉक्युमेंट काढणं, त्याला लय वेळ द्यायचा नाही. तुला वाटलं बाबा वेळ नाही, तुझ्याकडे अभ्यास थोडाफार कमकुवत आहे, जाऊ दे 100-200 रुपये त्याला then, तू तू काम कर, ही गोष्ट लक्षात घे. आता याच्यानंतर पहा, NCL काढायला, SCBC काढायला लय वेळ वाया घालायचा नाही, कारण मी तुम्हाला काय म्हणलं, तुमचे साधे सुधे नाही, जवळपास 7.5 ते 8 लाख लेकरं आहेत आणि 7.5 ते 8 लाख लेकरं फॉर्मपासून चुकवतील असं कुठलंही मायकालाल शासन आणखी जन्माला आलं नाही. मॉब लय मोठा आहे तो, प्रत्येकाचा फॉर्म भरून घ्यावा लागेल, प्रत्येकाला चान्स द्यावा लागेल, म्हणून त्याच्यात एवढं मोठं तू ताण घ्यायची गरज आहे का? नाही आहे. आता फॉर्म भरताना हे झालं यांचं मॅटर, SCBCचा फॉर्म प्रत्येकाला भरता येणार आहे.
कास्ट चालू झाल्यात, गव्हर्नमेंटनं तसा अध्यादेश काढलाय, थोडा वेळ लागल. आणि तुला एवढ्या लवकर फॉर्म भरून गडबड कायची आहे? आणि गडबडीत मग केळ्या चुकवतो, जीमेलच चुकवतो, तू नावच चुकवतो, आधार क्रमांक दुसऱ्याचा टाकतो, फोटो चौथ्याचा लटकितो आणि पुन्हा बोंबलतो, सर मला हॉल तिकीटच आलं नाही. मग तू मेलेला बरं आहे का नाही? तर हे तुला कळावं त्यासाठी सांगायलो की बाबा हे आगाव हेल्पट धंदे करायचे नाही. पहिलं काम आहे तू काय बाबा की तुला ओपनमधून तू असताना तुला हे कास्ट सर्टिफिकेट भेटलंय तर पहिलं काम आहे तू EWS मध्ये फॉर्म भरायचा नाही. कळलं का? पुन्हा या भरतीला तुला एक गोष्ट आवर्जून कळाली असेल, एडिट मॅटर नाही, काहीच एडिट होईना. हे मॅटर तू पाहिले ना, त्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट तुहा जे काही जीमेल आहे या जीमेलमध्ये कुठलीही चूक होऊ द्यायची नाही, कारण तू फॉर्म भरला तर त्याच्यावर OTP जाणार आहे. तू यावर लक्ष नसतंय. त्याच्यानंतर तुझ्याकडं 5-6 जीमेल आहेत वेगवेगळ्या गोष्टी पाहण्यासाठी, तू काय साधा आहे काय? हा, त्यामुळे ते तुला कळायला पाहिजे. तर तुझ्याकडे एक जीमेल आहे तो बरोबर पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुझं नाव, तुझ्या बापाचं नाव, तुझ्या माईचं नाव, ह्या नावात होता येईल तेवढं चुका होता कामा नयेत. जरी झाल्या, कळलं का, जरी तू हा ग्राउंड दिलं, लेखी पेपर दिला, त्याच्यानंतर जेव्हा कागदपत्र तपासणी असते त्याच्यात तिथला अधिकारी कसा आहे याच्यावर डिपेंड आहे. नाहीतर तो तुझ्याकडून ना हरकत प्रमाणपत्र लिहून घेतो की तुला भरतीपासून का रद्द करण्यात येऊ नाही, आणि तुला ऐकावं लागतंय आणि मुकाट्या घरी यावं लागतंय. तिथं आपलं चलत नसते. मग तू बोंबलतो, मला फोन लावतो. त्यानंतर तुला सांगितलं की या वर्षी बबन्या गडचिरोलीला तुला फॉर्म भरता येत नाही, तिथं जाऊ नको, जंगल पाहायला गेला चालते, पण बाकी मोकार कुटाण्यासाठी गडचिरोलीला तुला फॉर्म भरायचा नाही. कळलं का? 26 ऑगस्ट 1982 चंद्रपूरमधून गडचिरोली, तिकडे तुला फॉर्म भरायचा नाही. तुला फॉर्म अदर ठिकाणी भरायचा, जीमेल चुकू द्यायचा नाही, याच्यावर तो OTP जाणार आहे. आणि शेवटी अंतिम प्रसंगी काल परवा तुम्ही पाहिलं असाल, बीडचं मॅटर आहे, तुम्हाला अपंगाचं सर्टिफिकेट हे अ भरायला सांगितलंय, भरताना तुम्ही ब भरलंय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेनं स्वीकारले, मात्र बीडनं स्वीकारलं नाही. जागा एकच होती, एकच पोरग बेजार आहे, त्याला तिथं अपॉइंटमेंट नाही. म्हणून डॉक्युमेंट, कागदपत्र, नाव, बापाचं नाव, माईचं नाव, त्याच्यानंतर फॉर्म भरताना तू लय हुशार आहे मला माहीत आहे, तुला मोबाईलचं नॉलेज आहे, सर्व काही आहे, तू स्वतःला लय हुशार समजतो, पण पहिलं काम आहे फॉर्म भरताना तू हा कोणाकडून भरायचा? नेट कॅफेवाल्याकडून. त्याच्यानंतर ते बी लय हुशार नसते, त्याच्या मागे आगाव कुठाने ते गेलं बायकोकड, त्याने ठेवलं दुसरं दलिंदर. तर तो काम काय, तू हा फॉर्म भरायचा, ती हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आपल्या घरची गरिबी फक्त नोकरीन मिटणार आहे. व्यवसाय धंदा टाकायला बापाकडे आपल्या 1 कोटी रुपये नाहीत की तो बाप तुला म्हणेल हे 50 लाख घे आणि टाक कपड्याचं दुकान, म्हणेल का? नाही तर 5 स्टार हॉटेल टाक, म्हणेल का? नाही आहे. आपले दिवस वाईट आहेत, बदलणार फक्त नोकरीने. अभ्यास सिरियस करावा लागेल आणि फॉर्म भरताना सिरियस व्हावं लागेल. राहिली गोष्ट बिनाकामी आधार कार्डला छेडछाड करून दुसरीकड एक घटक सोडून फॉर्म भरण्याचा आगाव प्रयत्न करू नको. बाकीचे म्हणजे लयच जण भरत असतील तर मग तू आगाव ती ह्या रिस्कवर भर, पण मी म्हणणार नाही डबल भरन, तिबल भरन, चौबल भर. त्याच्यानंतर कोणत्याच मास्तराला विचारू नको सर मी याच्यात हे त्याच्यात हे कुठं फॉर्म भरू, कुठेही गेला पळसालपण तीनच आहेत. तो टार्गेट पाहिजे मला ग्राउंड 45, मला टार्गेट पाहिजे लेखी 90 अबाव. जगात कुठंच तू हा रिझल्ट रोखू शकत नाही कोणीच, कोणीच म्हणायलो हा, कुठल्याही जिल्ह्यात भर. आणि एवढं करून नाही लागला तर तू या लाईफची पूर्ण सिच्युएशन जे काय असेल ते बाकीचं माझ्याकडं, मी तुला जगविणार, तो लग्न मीच करून देणार, सोफा सेट मीच घेऊन देणार, कपाट बी मीच घेऊन देणार, है ना, हां ते बाकीचं मी करतो. पण तो काम काय एवढं तुला करावं लागेल. तुला 31 मार्क ग्राउंडला पडले, तू भापारे हाणायच्यात नाही सर, आता मग लेखील बसल का नाही, मेल्याला बरा तू लेखी बिखी कुठंच बसत नाही तू, कल 31ला कुठंच बसत नाही. मग तो काम काय 40 क्रॉस मार्क तुला पडले पाहिजे आता, आणि भरतीच्या टायमाला तुझे 45 पाहिजे. आता मेन गोष्ट काय म्हणलं की नेट कॅफेवाल्याकडे का जायचं, त्याला फॉर्म भरताना त्याच्या बाजूला बसायचं, त्याच्याकडे गर्द आहे तर तू एवढ्या लवकर फॉर्म भरून फडणवीस साहेब डायरेक्ट ऑर्डर द्यायलेत का, नाही तर असं थांब ना, उशिरा जाय, उशिरा गेल्यावर फॉर्म बरोबर भर. फॉर्म भरताना महत्त्वाची गोष्ट नेट कॅफेवाल्याशी आपल्या स्पेलिंग, बापाची स्पेलिंग, माईची स्पेलिंग, नाव आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जीमेल, याच्यात एकही बब्या चूक होऊ द्यायची नाही. हा, तुझी तयारी चांगली असेल, ग्राउंड चांगला असेल, लेखी चांगली असेल, पण हे चुकलं तर तू यावर्षी भरतीतून डायरेक्ट रद्द आहे. का तर या भरतीला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे एडिट हे ऑप्शनच बंद आहे. आणि सर्वात अतिशय महत्त्वपूर्ण बबनराव, तुही जन्मतारीख 31 मार्च 2024च्या तुह्या कास्टला जे ठरलेलं वय आहे ते वय बसायला पाहिजे. तुला 3 दिवस कमी पडले, 5 दिवस कमी पडले, 2 तास कमी पडले तरी तू हा फॉर्म भरायचा नाही, आगाव बेजार व्हायचा नाही. कळलं का? तसा फॉर्म तर ॲक्सेप्ट होणार नाही. त्यामुळं आपलं जीमेल चुकणार नाही, त्यानंतर आपलं नाव चुकणार नाही, त्यानंतर गडचिरोलीला आपल्याला फॉर्म सध्या भरायचा नाही. आधार कार्डचा नंबर बरोबर टाकायचा. नेटवाल्यापाशी बसताना की बाबा आपण गरीब आहोत पण आपण चाणाक्ष पाहिजे, आपलं आपल्यावर लक्ष पाहिजे, तिथं त्याला नीट सांगायचं एक न एक अक्षर. कळलं का? तुझं नाव विठ्ठल आहे समजा, हां मग आयुष्य सोडून दे, मी IPS लेवलचा आहे सध्या.
तर तो काम काय, व्ही असं माहिती आहे, ले बाळा व्ही नेटवाल्याला, पुढं ले आय, ते विचारेल कॅपिटल का स्मॉल, तिथं पाय म्हणावं कसं आहे. हां, डबल लिहायचं, डबल टी पाहायचं, त्यानं डबल टी घेतलं का नाही. त्याच्यानंतर एच कळलं का, त्याच्यानंतर पाहायचं ए कळलं का, आणि त्याच्यानंतर एल. नावं प्रत्येक एक ना एक गोष्टी सांगायच्या. मेन गोष्ट काय माहिती आहे का, त्याच्या चुकीनं आपल्या लाईफचा धिंगाणा होऊ नये. एवढी आपण तयारी केली, सिरियस झालो, त्या हरामखोराच्या चुकीमुळे आपला कार्यक्रम अजून आहे. मग आपलं काम आहे ते 100 रुपये आपले एक्स्ट्रा घेईल ना घे, पण मग हा फॉर्म बरोबर भर, कारण हे एकदा बरोबर झालं आपलं की आपलं काम एकच आहे, भागो 1600 मीटर 100 मीटर गोळा, डुडुंग डुटुंग, कळसुबाई सर्वात उंच, सालेर 1567. बाकी कुठाने करायची गरज आहे का नाही. पण मेन काय आहे, याच्यात चुका करायच्या नाही. राहिली गोष्ट SCBCमध्ये मी काय म्हणलं, तुम्हाला वेळ भेटणार आहे, फॉर्म भरायला तारीख वाढले, त्याच्यानंतर एवढे मोठे पोर आहेत, तुम्ही आतापासून म्हणजे सर आमचं काय होईल, तू मला माहिती आहे तू अभ्यास किती, आणि जे गधं विचारते की त्याचं काहीच खरं नसते. हुशार पोराला माहिती आहे सर्व ठीक होणार आहे, मग फॉर्म भरताना मग सध्या अभ्यास करू द्या, बाकी जे होणार ते सुरळीत होणार आहे. कास्ट सर्टिफिकेट देणं चालू आहे, लवकरच NCL भेटेल, 550 रुपये खर्च येणार आहे, लय झालं एखादे 100 रुपये द्यायचे, एजंटला म्हणायचे दोन्ही काम कर तोपर्यंत मी अभ्यास करतो. त्याच्यातही चुका होत्याच्या नाही या नावात, हा, नाहीतर तिथं SCBCचं सर्टिफिकेट भेटलं, तो नाव इकडे वेगळं, बापाच्या नावात राव वाढलं, इकडे बापाच्या नावात राव नाही, जन्मतारीख तू वेगळीच, इकडे आली वेगळीच, ते होणार आहे. त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं, कारण पुढच्या व्यक्तीकडे आपण काम करून घ्यायलो, पैसे द्यायलो, तर आपलं काम हे आपल्या कामावर लक्ष पाहिजे. नाहीतर महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं ना, डॉक्टरच्या हातात दवाखाना पाहिजे, कंपाऊंडरच्या हातात दिल्यावर पेशंट पळून जाते. हे महाराष्ट्र आहे भाऊ, इथं डॉक्टरचं काम आहे, 2 टाईम राऊंड मारावं लागते, सकाळ संध्याकाळ भेटावं लागते, नाही भेटले गेला पेशंट पळून, कंपाऊंडर दवाखानाच गायब, कंपाऊंडरचाच दवाखाना, पेशंट बी कंपाऊंडरचाच, आणि जे मेन डॉक्टर होता हां आसमान से टपका खजूर पे लटकान घर का ना घाटका. त्यामुळे इथं व्यवस्था वेगळी आहे. त्यामुळे तुमचं काम काय बाबा, आपली गोष्ट आहे नाही, मलाही या गोष्टी मोठ्या होणार आणि या गोष्टींमध्ये बदल होणार आहे, तर मग काम त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल, मला बदल करावा लागेल ना. तर ह्या चुका होऊ देऊ नका. आवर्जून सांगायलो 50 वेळा, तुमच्या जीमेलमध्ये, तुमच्या नावामध्ये, तुमच्या आईच्या नावामध्ये, तुमच्या जन्मतारखेमध्ये चूक होता कामा नये. फॉर्म अति तुम्ही शहाणे आहेत, तुम्हाला लय नॉलेज आहे, तर मोबाईलवर फॉर्म भरू नको. हां, नाही तर भगुन्या तोंडाच्या या वर्षी तू इथंच राहणार. पुन्हा नवीन बॅच प्रवेश देणे चालू आहे, पोरगं तेच मास्तरच तेच, तूने देखा मैंने देखा, दोघायचा चेहरा बदलणं तर बदलणं काळाची गरज आहे. एका बॅचला तू 1-2 वर्ष मास्तराला दिसला बरं आहे, दररोज दिसायला म्हणल्यावर मास्तर बी दलिंदर आहे, तू बी दलिंदर आहे, तुला बदलणं गरजेचं आहे. हां, नाही तर ग्राउंडवर तू गेला, जुने पोरं दिसले, तू दिसल्यामुळे ते पळून चाललेत, बापा याला 7-8 वर्ष झाले ना, हेच इथे तर आपलं काय होईल. तेव्हा तो काम काय, आगाव बापारे हाणायचा नाही, लोकांना काही आगाव शिकवायचं नाही. तो तू काम कर, त्याचं त्याला फॉर्म भरते, फॉर्म भरताना नेट कॅफेवर जाय, त्याला म्हणा तुझ्याकडे वेळ आहे का, तुला बिझी आहे का, तुला फोन येते का, तुला गुलू गुलू बोला वाटतंय का, हे जरासं बाजूला ठेवून माझ्या जीवनाची दशा बदलायसाठी तू याकडे आलोय, फॉर्म बरोबर भरतो का नाही म्हणलं, कोल्लं त्याला दुसरं नेट कॅफे.
कळलं का? आपण बेजार व्हायचं नाही, कारण तू आयुष्य त्याच्यात आहे. आगाव बेजार होऊन ताण घेऊ नको. आणि मी कुठं कुठं बोलायचं रे, काय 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 लक्ष. अभि एवढे भिकारचोट काही बुद्धीनं गरीब आहेत सर. फॉर्म टाकताना काय झाले, मायाकून हे करताना ते गेले, डबल मला फोन केला तू असा की मग याच्याकून ते गेले, तिथे येऊन मारील तुला. कळलं का? हे भिकारी धंदे सोडवा. काय म्हणालो, आपल्याला मोठं व्हायचंय, आपलं चरित्र बदलायचंय, आपली पूर्ण परिस्थिती बदलायची, तर आपण सिरियस कधी होणार आहे? फॉर्म भरताना तू चुकतोच कसा? आणि फॉर्म भरताना चुकतो मला मग जीप काळी आहे, तू लागू शकत नाही. कळलं का? तू या अवकात लागण्याची नाही, कारण तुला ह्या लाईफमध्ये सिरियस होता येत नाही, तर तू लोकांबद्दल काय सिरियस होणार? ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून पहिलं काम आहे प्रत्येक गोष्टीवर लक्ष द्या, एवढं इझी समजू नका, कार्यक्रम बिघडल बाळा. हा, त्याच्यानंतर एक पहा, हे झालं तुमच्या डॉक्युमेंटबद्दल. जीमेल चुकू देऊ नका. पुन्हा काय हे करायच्यात, एकदा भरलेला फॉर्म तुला सांगितलं पुन्हा एडिट करता येत नाही, म्हणून बरोबर भर. जाऊ दे 100 रुपये, तुझ्याकडे नसेल तर मी पाठवतो तुला अकाउंटहून. ते दिवसातले वाईट आले ना, त्याकडे मोबाईल आहे बढियापैकी 30-35 हजाराचा, त्याच्यावर तू व्हॉट्सअप आहे, त्याच्यावर खाली लिहिलंय I am someone special. तुला स्पेलिंग माहीत नाही, लोकांना विचारली तू, हा तुला भापाऱ्यात जमतात फक्त काय तू याबद्दल तुला सिरियस होता ना, पण ते सिरियस होता येत नसेल तरी बी आपल्या बापाच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या आहेत, फाटलेली बनेल, हे अनेक समस्या आहेत, चपलल दोन खिळे ठोकलेले आहेत, त्या गोष्टी आठवायच्या. त्या आठवल्यावर माणूस नीट झक मारून सिरियस होतो. हा, त्या गोष्टी तरी आठवायच्या. माय बेजार हे वर्षानुवर्षे काम करायली, तिला कधी नव्या साडीचा प्रश्न पडला पण नाही घेतली है ना. माईला आपल्या पिझ्झा माहीत नाही, माईला आपल्या सँडविच माहीत नाही, बदलावं लागल, झक मारावं लागल, मेहनत घ्यावं लागल, आणि त्याबद्दल तरी तुला सिरियस व्हावं लागल. तुला प्रत्येक ठिकाणी कोणी सांगायला येणार नाही, लक्षात घ्या. तूच ती ह्या जीवनाचा शिल्पकार आहे. आपलं वय सध्याचा काळ मार्गदर्शक म्हणून कोणी लागणार नाही, लढाई आपली आहे, लढाईची आपली आपल्यालाच, त्यामुळे त्याच्यात थोडं सिरियस व्हा. त्याच्यानंतर अलीकडे हे जे फटुरे आहेत पहा, हे याच्याबद्दल जरा समोर बोलायचं होतं. हे पहा, त्या Instagramवर कांगणे सरनं कमेंट केल्याशिवाय मी जेवणार नाही, कांगणे सरनं कमेंट केल्याशिवाय मी कॉलेजला जाणार नाही, कांगणे सरनं कमेंट केल्याशिवाय मी पोलीस भरतीचा अभ्यास करणार नाही, कांगणे सरनं कमेंट केल्याशिवाय मी परभणीचा आहे म्हणून सांगणार नाही. इकडे पाय, मी कमेंट न केल्यास तू जेवणार नाही, मग इच्छा आहे तू मर, तुया मातीचा खर्च मी देणार. तुझ्या याच्यावर अंगावर हार, शाल, बिल, गुलाल, तुझ्या कपाळाला चिटकवायचा रुपया पण मी घेऊन येणार, तुझ्या मायबापाला त्रास नको. हा, नाही तर तू डायला खायला ना कांगणे सर कमेंट करणार. आता तू महा तुझ्यावर लय जीव आहे, पण तू भिकार चोट आहे, तुझी बुद्धिमत्ता गहाण ठेवायला एवढे सर रिकामेत कर, तुला कमेंट करा 24 तास. मी क्लास काही घ्यायचा का तुलाच कमेंट करत बसू? कांगणे सर जोपर्यंत कमेंट करणार नाही उद्यापासून पोलीस भरतीचा अभ्यास सुरू करेल. तू मेला समजा, तू लागला तर काय 10-5 हजार मला देणार आहे का? मी कमेंटच करत बसतो ना. अरे सुधरा जरासं, काम कुठं चालू आहे, देश कुठं चालू आहे, देशात समस्या काय आहेत, आणि तू काय डायला खायला कांगणे सरनं कमेंटपर्यंत कॉलेजला जाणार नाही. आणि केळ्या तू कॉलेजला जाऊन बी काय करतो रे?
काय धतुरा केला तू? बंबूरा येतं तुला? ती जाऊन काय करणार आणि त्या पोरी पाहायला लाईट आणायला तू काय खरं आहे हे त्याला आता टॅग करा व्हिडिओ. ज्यांना टाकला त्याला हे टॅग करायचं, Kangane सरनं कमेंट केल्याशिवाय कॉलेजला जाणार नाही. केळ्या जाऊ नको, कॉलेज त्या वाचून बंद पडणार आहे का? मास्तर मास्तराला शिकवल, तू न गेलेला बरा, कारण त्यामुळे बाकीचे लेकरं नापास व्हायलेत. तर ते भंगार धंदे बंद कर चला. आता याच्यानंतर तू हा टाकल्या तो हा कार्यक्रमच करतो मी, थांब. तू या फोटो सहित यानं एक आज टाकली पा, पोरगा आमच्या परभणीचंच आहे, म्हणते सर Kangane सरनं कमेंट केल्याशिवाय, मी त्याला कमेंट केली बाळा तू सांग नसता नको सांगू पण काहीतरी काम कर बाळा, असे प्रत्येक व्हिडिओ टाकत आहे मी तुला तू ह्यामुळं जीव देईल, मला याच्याबद्दल लिहावं लागले. आणि दुसरा एक व्हिडिओ टाकला पुन्हा, Kangane सरनं कमेंट नाही केली पहिल्या व्हिडिओला काहीतरी त्यांनी सांगितलं की मी परभणीला का कुठंतरी जाणार नाही असं काहीतरी बोलले. काय म्हणले? परभणी जिल्ह्याचं नाव सांगणार नाही आणि जेवणार पण नाही म्हणलं. आता तू पहिलेच वजन 20 किलो आणि तू जेवला नाहीत किती वांदे होतील बाळा? तू परभणीचा आहे, महाती अर्जीव आहे, MS 22 आहे तू, चांगली गोष्ट आहे, जगात जर्मनी भारतात परभणी तसं काहीच नाही आपल्या इकडे, पण असू दे. पण तू मेल्यावर किती वांदे होतील? तू जेव पहिले तब्येतीनं हलका फुलका दिसायलाय. हां, तर तुला कमेंट काय करायची, तो काम आहे दुसरं काहीतरी काम धंदे कर. रील बिलनं माणसाची रिअल लाईफ सुधरत नाही. रील आणि रिअल यात फरक आहे, म्हणून रीलवर जास्त डिपेंड करू नका, रिअलवर जास्त डिपेंड करा. रिअल असणं सध्याच्या काळात गरजेचं आहे. आपण रीलवर काहीतरी दाखवलो, मुळात आपल्याकडे ते नाही, म्हणून रिअल तुमचं जे आहे का ते दाखवण्याचा प्रयत्न करा. लोक त्याला सलाम करतात. तुम्ही गाड्या लोकांच्या घेऊ शकता, गॉगल लोकांचा वापरू शकता, भपाऱ्या डायलॉग लोकांचा आणू शकता, पण तुमच्या आतलं जे आहे का त्याला जगातले लोक व्हॅल्यू देतात. म्हणून आतलं बाहेर पडलं पाहिजे, यासाठी तुमची लाईफ रिअल पाहिजे, not reel. आणि तुमच्यासारख्या लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे. What is difference between you and me? Reel तयार करणारे रील स्टार आहेत, मी माझ्या नजरेत आणि लोकांच्या नजरेत पण रिअल स्टार आहे. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्यावर माझं प्रेम आहे, आपुलकी आहे, सहानुभूती आहे, पण हे टाकून मला डिस्टर्ब करू नका. प्रत्येक जण मला पाठवले सर त्याला कमेंट करा, नाही तर ते असं करील. मी एवढा रिकामा नाही बाळा, पोराला शिकवायचे, गोरगरिबाचे लेकरं आहेत, हां लई मोठी आशा आहे, त्यांना 205 भरले, त्याला वाटते Kangane सरला मी विकतच घेतलं, लाईव्ह क्लास काऊन नाही, हे का नाही? त्या पोराच्या समस्या मिटवायच्यात. म्हणून विनंती आहे, तुला आता कमेंट प्रत्येकालाच करतो, पोरगं छान आहे, व्हिडिओ बी पाहिले मी त्याचे छान आहेत, चल द्या. फक्त विनंती आहे, तुमचं जे चालायला ते चल द्या, तुमचे बैल माझ्या शेतात आणू नका. हा ना, माझ्याकडे 2-4 नागर आहेत हे ना, आमचा तुमचा कार्यक्रम धुराबिरा सहज फोडून टाकीन मी. त्यामुळे नीट हे चालायला चल द्या, अभ्यास करा, मोठे व्हा, मोठे झाल्यावर तुमचा सत्कार सन्मान करू. कमेंट नाही करणार मी, तुझ्यावर एक तास भाषण करणार, कळलं का? तुझ्यावर एक तास भाषण करणार. तू जर तू काही अस्तित्व आगळं वेगळं निर्माण केलं, त्याकडून समाज काहीतरी शिकायला लागला, समाजात काही तू आदर्श पेरायला लागला, त्यावर Kangane Sir तुला कमेंट करायची गरज नाही. Kangane Sir तू आज शोध घेत येणार, Kangane Sir असा स्टुडिओ तुझ्यापर्यंत आणणार, भाऊ तू बोल मी त्या बाजूला राहतो, तू सत्कार सन्मान करणार, कळलं का? ते करावं. म्हणून मी काय सांगितलं, रील लाईफ जगण्यापेक्षा रिअल लाईफ जगा.
रील लाईफ जगण्यापेक्षा रिअल लाईफ जगा. सर्व भावांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. डॉक्युमेंटबद्दल थोडं सिरियस राहा, फॉर्म भरताना थोडं सिरियस भरा. विनंती आहे सर्वांना, चुका होऊ देऊ नका. ही तुमची चूक तुमची संधी गमावू शकते. संधी निर्माण करावी लागते, ती कधीच चालून येत नाही. आणि आलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट कष्ट करण्याची उमेद माणसाच्या हृदयात पाहिजे. सर्व भावांना भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, भेटू उद्या याच ठिकाणी. भेटू उद्या नाही, आफ्टर 1 आवर भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला छत्रपती संभाजीनगरचा पेपर घेऊन. चालतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जमलं.